तो हॅलो दोस्तो, नमस्कार. मी आहे कमलेश रिक्षावाला आणि नांगा मी आता उंबरगावात येथील आहे ना. या इकडे कंपनी हा. तर मी असा इकडशी वल्ला देहरीशी. तर मी डहाणूला जातील होता. ही माझी रिक्षा. तर नांगा मित्रांनो, ये रिक्षाला 14 महिना झालं, म्हणजे गेल्या वर्षीची मी समज आणेल. तर अजून पण कशी दिसत आहे तर नक्कीच कमेंट करून सांगजास. मित्रांनो, स्वतःची ती स्वतःचीच गाडी रह, कारण दुसऱ्याची हिंडवा मजा पण नाही. तर मित्रांनो, मी एकदा चुकून ये गाडीला मी क्लच वायर डुप्लिकेट टाकली. डुप्लिकेट टाकली. मी ओळा ते मॅकॅनिकला विचारला पण, काय चालेल का ऐसा? तर वो बोलता है, चलेगा चलेगा. वो आउटर के साथ डाला था मैंने. आउटर सकट टाकली, म्हणजे हिंदी पण मध्ये मध्ये बोललं तर आउटर सकट टाकली. तर 2 दिवस पण आहे चालले डुप्लिकेट. ते पण मी कसा म्हणजे चालत आहे वाळा मॅकॅनिक सांग तर ठीक आहे चालवू असा. तर मॅकॅनिक सांगा तर काय आपल्याला तर मॅकॅनिकच्या भरोशावर चला. मॅकॅनिक पण मला भरोसा दिला, भरोसा तोडला ना धोका दिला होता. तर नशीब मित्रांनो, मी तलासरीला असताना ती वायर लगेच तुटून गेली. तर मित्रांनो, ही आपली BS7, ही BS7 गाडीला काही पण डुप्लिकेट वस्तू टाकजा नको, नाही तर तुम्ही पण एखादा फसाल, तर त्याची काळजी घ्या. तर मी व्हिडिओ बनवण्याचे कारण हेच, म्हणजे आपले BS7 हे गाडीला काही पण कोणची पण वस्तू डुप्लिकेट नको टाकजास, नाही तर मित्रांनो फसून जाल. कारण काय मी एक दिवस तसाच फसला होता, दूर दूर राहता तर माझी वाट लागते असं. तर मी तलासरी नेमका तलासरी गेला ना टुकून गेले. तर आपले काय तलासरीला तर जास्ती काय गॅरेज नाही, एक होता छोटूचे, तर त्या टाकून दिली बिचाऱ्यान, मस्त काम केला, पैसे घेतलं तर काय तो किंमत ती घेतली त्याची. तर मित्रांनो, तुम्ही पण असं काही पण डुप्लिकेट रिक्षाचं सामान नको टाकायचं, नाही तर फसून जाल. तर मित्रांनो, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.